होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे.
हे पहा, मी त्या मुलीनं लिहिलेल्या ओळीच्या नंबरसहित मी ट्विट केलेलं आहे की त्या नंबरच्या ओळीत यांच्याविषयी काय काय बोललेले आहे. त्याच्यानंतर किती वाजता कोणी फोन केला, कोणत्या आरोपात केला, कोणाची कंपनी, हे सुद्धा मी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. हे कंपनीचे मालक स्वतः रणजित नाईक आहेत. यांचे पी ए तिथं गेले होते हे तेही कबूल करतात. मी तर म्हणतो सी डी आर रिपोर्ट काढा. मग खासदार जे माजी खासदार आहे जे उडवा उडवीचे उत्तर देतात, माझा संबंध नाही. तर माझं म्हणणं आहे की त्यांचे, त्यांच्या सेक्रेटरीचे सगळ्यांचे सी डी आर रिपोर्ट काढा आणि सी डी आर रिपोर्ट असला त्यांच्यावर कारवाई करा. जर मुख्य म्हणत असतील, मुख्यमंत्री म्हणत असतील, मुख्यमंत्री तपास अधिकारी झाले का? तपास अधिकारी मुख्यमंत्री झाले का? मुख्यमंत्र्यांनी तपास केला का या सगळ्या विषयाचा? वाटतं पोलीस यंत्रणा बाहेरचे निष्पक्ष जे करणार काम आहे त्यांना द्या. तिथले लोक तर तुम्हाला क्लीन चिटच देणार. फलटणचे कोणत्याही अधिकाऱ्याला चौकशीला द्या तुम्ही, तो क्लीन चिट देणार. म्हणून बाहेरचा ज्याचा एक चांगलं नाव आहे अशा अधिकाऱ्यांना इथं चौकशी दिली पाहिजे. मगच मगच मुख्यमंत्र्यांनी अशा आपल्या पक्षाच्या पोचलेल्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर क्लीन चिटची भूमिका घ्यावी.